महिलांना मिळणार रोजगार. आदिसखी उपक्रमाअंतर्गत आदिवासी विकास विभाग, युनिसेफ आणि CYDA यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येणाऱ्या आदिसखी प्रशिक्षण प्रकल्पाअंतर्गत या उपक्रमामध्ये महिलांना वॉशमित्र, plumbing, electrical, solar repairing, water filter दुरुस्ती, सुतारकाम व गवंडी यांसारखे तांत्रिक कौशल्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणामुळे महिलांना त्यांच्याच गावामध्ये स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. हा उपक्रम आदिवासी विकास विभाग, नागपूर येथे संपन्न झालेला आहे. याप्रसंगी नागपूरच्या आयुक्त श्रीमती आरुषी सिंग, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण विभाग श्रीमती गिरिजाताई उईके, आदिसखी प्रकल्प अधिकारी श्री योगेश पाटील व मास्टर ट्रेनर वैभव जोशीजी व सुनील जोडाडे व प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या सर्व महिला व मुली कार्यक्रमात उपस्थित होते.
असतात, नात्यातल्या असतात आणि त्याच्यामुळे कदाचित आमच्याजवळ ज्या बोलू शकत नाही ते तुमच्याजवळ स्पष्टपणे बोलू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुमची एक जबाबदारी ती आहे, ते बिनपगारी काम आहे, बाकीच्याचं बिल टाकू शकता, त्याचं तुम्ही बिल टाकू शकत नाही.
काल आम्ही मासिक पाळी अवेअरनेसचं सेशन घेतला आहे त्यांचा.
आहे ना?
हां.
अच्छा, फार छान. हां, आणि तुम्ही हे तुम्हाला आर्थिक तुम्हाला याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि एक तुमची सामाजिक जबाबदारी आहे, ती सामाजिक जबाबदारी सुद्धा तुम्हाला पार पाडता येईल. आणि म्हणून तुम्हाला बिलिंग तर सांगितलंच आहे ज्या कोणी, आणि तुम्हाला परत एक सांगते की तुम्ही आता एखाद्याला पंखा व्यवस्थित दुरुस्त करता येत असेल, एखाद्याला गवंडी काम करता येत असेल, एखाद्याला कामा, आमच्या ह्या सगळ्या कामापैकी उत्कृष्ट कोणीतरी सगळ्या एका एका कामामध्ये असतात. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे की एकमेकीची मदत घ्यायची, ज्याला जे चांगलं जमते आपल्या ते त्या ती मैत्रीण घ्यायची, ती सखी घ्यायची, तिला विचारायचं आणि आपल्याला सोबत एक हँड असावा. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या लोकांना एक सपोर्ट म्हणून कोणाला तरी एक ट्रेनर असतो किंवा तुमची एखादी मैत्रीण, मित्र किंवा तुमच्या परिवारातला असला ते घ्या, कारण तर तुम्ही एकट्या तिथं जाणार आहे. पंख्याला वर काढणं, चढणं, तुम्हाला धरू लागायला तर एक पाय लागेल ना, आहे की नाही? एखादी मशीन कुठली बंद पडली, ती मशीन तुम्हाला वाइंडिंग करायची आहे, रिवाइंडिंग काहीतरी जे जे काही करायचं आहे त्याला काढायचं आहे तो. हां, तुम्हाला जे जे 15 दिवसामध्ये ट्रेनिंगमध्ये शिकवलं त्या सगळ्या गोष्टीची गाठ बांधून आपण शाळेवर जायचं आणि तिथलं चांगलं काम करायचं. सगळ्यात तुम्हाला गुणवत्ता त्या कामाची जर दिली, आता सुरुवातीला कमी जास्त होईल तुमच्या कामामध्ये, नाही का? हां, कारण तर हा कोर्स 2 वर्षाचा आहे.
हो, प्रॅक्टिस करावीच लागणार.
तुम्ही हां.
आपण त्यांना तसं
हां, है ना? हां, तुमच्या गावामधलं आलेलं एखादी काम तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या घरचा एखादी कूलर दुरुस्त करून पहा, कोणाचा तुटलेला फॅन असेल तो दुरुस्त करून पहा, एखादी वीट निघालेली असेल ते तू करून पहा, कधी तुमच्या घरची टाकी आहे ते धुवून पहा, पाण्याची स्वच्छता वगैरे यांना आपण सांगितली असेल ना? हां हां, तर ह्या प्रकारे तुम्हाला जे जे शिकवलं त्याचं प्रॅक्टिकल तुम्ही करून बघा. प्रॅक्टिकल जर केलं तर तुम्ही परफेक्ट आहात. हां, आणि डायरेक्टच आपण आजच शिकलो ना आजच्या आज सगळं काही करून सगळ्या गोष्टी विचारानं करा सगळ्या गोष्टी. धन्यवाद. तुम्ही काही जरी झालं 15 दिवस तुमच्या घराला सोडून होत्या, स्वतःच्या उपजीविकेसाठी का असेना, घर सोडून दूर राहणं म्हटलं म्हणजे चांगल्या चांगल्याला विचार येतो. तो विचार तुम्ही दूर करून तुम्ही 15 दिवस राहिला म्हणजे तुम्ही सक्षम आहे, तुम्ही चांगले आहे आणि तुम्ही करू शकता, म्हणून तुमची निवड झालेली आहे. हां, आणि सगळ्याला एकदा माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तुमचं जे काम आहे ते काम तुम्ही व्यवस्थित करावं, चांगलं करावं, त्याच्यामधून तुम्हाला सामाजिक जाणीव निर्माण झाली पाहिजे. समाजाचा तुम्ही एक आर्थिक बाबीसाठी तुम्ही एक सुसज्ज झाले आहे, तुमचं पोट तुमच्या त्याच्यावर भरतं आहे, याबद्दल तुमचं खरंच अभिमानास म्हणजे तुम्ही ज्या काही तुम्हाला शुभेच्छा देतो, शुभेच्छाच तुम्ही पात्र आहात आणि तुम्ही अभिनंदनास सुद्धा पात्र आहात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. एकदा तुमच्यासाठी टाळ्या.
CYDA याच्या NGO मार्फत आम्हाला आदिसखी वाशीमित्र याचं प्रशिक्षण मिळालं. यामध्ये 15 दिवसाचं प्रशिक्षण होतं, तर आम्हाला खूप चांगलं प्रशिक्षण मिळालं. याच्यामध्ये इलेक्ट्रिक, प्लंबिंग, सुतारकाम, गवंडीकाम याबद्दल खूप चांगली माहिती मिळाली. आणि तसेच आम्हाला शासकीय माध्यमिक आश्रमशाळा नवेगाव इथे तिथे पण व्हिजिट झाली. तिथे पण आम्हाला सरांनी खूप काही माहिती दिली. आणि त्यानंतर जॅक्वार शोरूम इथे पण आमची व्हिजिट झाली. तिथे पण माहिती, बाथरूममध्ये कोणकोणते साहित्य लागतात त्याबद्दल आम्हाला माहिती दिली त्या तिथे पण. त्यानंतर मग सगळं काही ठीक झालं प्रशिक्षणामध्ये.
ओके,
त्याबद्दल आम्ही आदिवासी विभागचं मनापासून आभार मानतो.
thank you.
इतनी अच्छी सैलरी भेजी है.
अरे हे मी जबरदस्तीनं सगळं
नीचे उतरना पड़ेगा टाकी में क्या? ये नहीं, जरूरत नहीं.
नहीं सर, नहीं.
अच्छा, वो पूरा कचरा साफ होगा.
यांना गाड्या वगैरे कशा धुवायच्या, पुसायच्या.
तर ह्या उद्योजक मुली तयारच होत नव्हत्या. त्यांना मिळवण्याकरता आम्ही PO ऑफिसला, मॅम तर खूप दाटफटकार करायचे, मी तर तेवढं दाटफटकार करत नाही, प्रेमानंच बोलवतो. तर पण खूप फोन केले आम्ही. तेव्हा कुठं तुम्ही 20-21 मुली जमल्या. एका मुलीच्या पतीने, आमचीच विद्यार्थिनी आहे दुर्गेश्वरीला माहीत आहे, सारिकाला फोन केला मी.
आणि ती नेहमी नेहमी मला फोन करायची की मला ITI करायचं आहे, ITI करायचं आहे. मग ITI संबंधित हे प्रशिक्षण होतं, त्याला दुसरं नाही तर हे तरी तिला सुचवावं. तिचेच पती मला उलटे पुलटे बोलून बसले, क्या काम है उस तुमको. अशा काही आपल्याला अनुभव येतात. आणि यातूनच आपण जसं पाहिलं की आज आपल्या भगिनी सैन्यावर सुद्धा, सैन्यामध्ये बॉर्डरवर काम करतात. पाकिस्तानमध्ये काय केलं त्या दोघ्या दोन मुलींनी, तर आपण कुठेच कमी नाही. म्हणून माणसाच्याही पुढे म्हणजे पुरुषाच्याही पुढे आपण चांगलं काम करू शकतो, हे खात्री, हे शाश्वती ही तुमच्यामध्ये आहे. म्हणून आपण हे आजपर्यंत समजत होतो की हे प्लंबिंगचं, इलेक्ट्रिसिटीचं काम हे पुरुषच करू शकतात, परंतु या सरांनी आपणाला जे ट्रेनिंग दिलं ते त्यांनी दाखवून दिलं की आमच्या महिलासुद्धा, मुलीसुद्धा अशा प्रकारचं काम करू शकतात. आणि यातून परत पुनश्च तुम्हाला तुमच्या मैत्रिणीलाही सांगता येईल की असं काम केलं आहे, माझ्यासोबत चल सहाय्यक म्हणून, आणि तू पण शिकशील. आणि हेच शाळेतलंच काम नव्हे तर तुम्हाला इतर प्रायव्हेट खाजगी कामसुद्धा तुम्हाला करता येईल, त्यातून सुद्धा काही आर्थिक तुम्हाला बाब प्राप्त करता येईल. या अशा जे इलेक्ट्रिसिटी आहे, प्लंबिंग आहे, हे लोक मिळत नाही. 8-8 दिवस त्यांची प्रतीक्षा करावी लागते.
त्या माध्यमातून हे जे काय प्रशिक्षण आपण दिलं आहे, तर ह्या प्रशिक्षणाचं जो काय समजा पॅटर्न आहे, त्याचं जे नाव आहे ते वॉशमित्र म्हणून आहे. तर हा जो प्रोजेक्ट आहे तो आदिसखी वॉशमित्र या नावाने आपण राबवतो आहे. याच्यामध्ये युनिसेफ, त्याच्यानंतर CYDA संस्था आणि आदिवासी विकास भवन या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने हा ट्रेनिंग प्रोग्राम घेतला जातो आहे. याचं मुख्य उद्दिष्ट तर जसं सरांनी किंवा मॅडमनी सांगितलं तेच आहे की आपल्याच भागातल्या आपल्याच या आदिवासी मुलींना काहीतरी रोजगाराचं साधन तयार व्हावं आणि जवळच्या जवळ आश्रमशाळेच्या जवळ त्या मुली जर का समजा उपलब्ध असतील तर जसं आत्ता सर बोलले की काही कामांसाठी खूप वेटिंग करावं लागतं तरी माणसं तिथपर्यंत पोहोचत नाहीत. त्यातल्या त्यात आपल्या इकडच्या भागामध्ये काही शाळा वगैरे खूप रिमोट एरियात असतात, तर तिथे व्यक्ती पोहोचणं अवघड होऊन जातं. तर त्याच्यापेक्षा मग आपल्याच मुलींना ते काम मिळेल आणि आपल्याच मुली पायावर उभे राहतील, हा एक उद्दिष्ट. तर याच्यामध्ये साधारणपणे 3 प्रकारचे कामं शाळांवरती या मुलींना करता येतात. याच्यामध्ये काही मेजर कामं आहेत की ज्याच्यामध्ये मोठे मोठे कामं आहे, म्हणजे जसं समजा एखादी आश्रमशाळा बांधकाम जर का झालेली असेल किंवा चालू असेल तर त्या बांधकामाचं मोठं काम पण मिळू शकतं या मुलींना पुढे जाऊन. म्हणजे आता लगेच नाही, पण थोडंसं प्रॅक्टिकल करून कसं आहे की प्रत्येक ITI जरी झाला तरी लगेच दुसऱ्या दिवशी माणूस काम नाही करू शकत, पण ह्या मुलींच्या 2 वर्षांनी 3 वर्षांनी चांगला कॉन्फिडन्स वाढणार आणि मग ह्या प्रत्यक्षपणे बिल्डिंगचं बांधकाम पण करू शकतील, एखाद्या बिल्डिंगचं पूर्ण वायरिंगचं काम करू शकतील, एखाद्या बिल्डिंगचं पूर्ण प्लंबिंगचं काम करू शकतील.
नाही.
तर असे मेजर कामं जी आहेत हा एक पार्ट यांच्या कामामध्ये समाविष्ट आहे. दुसरा आहे मायनर. मायनरमध्ये कसं की जी मेंटेनन्स म्हणजे ऑलरेडी बिल्डिंग उभी आहे त्याच्यामध्ये असणारे जे दुरुस्तीचे कामं आहेत की जे वारंवार आपल्याला करावे लागतात. उदाहरणार्थ रंगकाम करावं लागतं, काही वायरिंगचं काम असतं ते करावं लागतं, काही इलेक्ट्रिफिकेशनचं काम असेल, काही प्लंबिंगचं काम असेल, काही सुतारी काम असेल, दरवाजा खिडक्यांचं काही काम असेल, हे सगळं करावं लागतं. हा मायनर एक पार्ट होतो. आणि एक आणखीन तिसरा पार्ट आहे की नो कॉस्ट. नो कॉस्ट याच्यात काय की आश्रमशाळेकडनं किंवा समजा काही त्यांना उपलब्धता झाली काही मानधनाची समजा, तर त्याच्यामध्ये नो कॉस्ट म्हणजे काय की एक जनरल अगदी समजा एखादी ट्यूबलाईट बंद पडली तेवढी फक्त ट्यूबलाईट जाऊन चालू करायची, किंवा एखादा बोर्डाचा एखादा स्विचच फक्त खराब आहे तरी तो मेंटेनन्समध्ये असल्यानंतर तो बल्ब काम नाही करणार किंवा फॅन नाही काम करणार, आणि तो स्विच बदलण्यासाठी एक 15 मिनिटाचं काम आहे, त्याच्यासाठी लगेच काही आपली आधी असं की खूप बिल टाकेल असं काही नाही. मग ते असे जे मायनर मायनर कामं एकदम झिरो वर्कमधले तर ते नो कॉस्टमध्ये केले जातील. पण तरी पण त्याच्यासाठी त्यांना शेवटी पेट्रोल पाण्याचा जायचा याचा काहीतरी खर्च लागेल, तर तेवढा एक बेसिक काहीतरी त्यांना मिळेल. अशा पद्धतीचे 3 प्रकारचे कामं या मुलींना करण्याची संधी त्याच्यामध्ये आहे.
आणि विहिरीचं काहीतरी बोलले होते.
हां हां असू द्या.
विहिरीचं पण काहीतरी.
सर्वसाधारणपणे आता हायजीनच्या दृष्टीने जर का विचार केला तर ह्या दर 2-3 महिन्यांनी किंवा एक 6 महिन्यानंतर सिमेंटच्या टाक्या वगैरे साफ कराव्याच लागतात. मग आता ह्या ज्या सिमेंटच्या टाक्या साफ करायच्या म्हणतात तर ब्रशिंग वगैरे करून आपण साधारण घरगुती पद्धतीने खराट्याने वगैरे ते साफ करतेच, पण हां टाकीमध्ये उतरून ते पाणी काढून टाकून आणि बाकीचं सगळं गाळ वगैरे काढून टाकून साफसफाई करावी लागते.
उतरावं लागतं टाकीमध्ये.
पण याच्यामध्ये आता नवीन टेक्नॉलॉजीचा पण अवलंब करतो, त्यामुळे आपण त्यांना एक म्हणजे कार वॉशर प्रेशर मशीन जी आहे ती त्यांना दिलेलं आहे आपण, की जेणेकरून याच्यामुळे काय होतं की फोर्सने प्रेशरने पाणी मारता येतं आणि जास्तीत जास्त क्लिनिंग होतं. आता ते म्हणजे असं डायरेक्ट नाही, पण व्हिडिओ क्लिपनी किंवा प्रॅक्टिकली आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की साधी खराट्याने टाकी साफ करणे आणि याच्याने साफ करणे खूप जमीन आसमानचा फरक पडतो. तर ते आपण त्यांना कार वॉशर पण दिलं आहे, प्लस एक स्टॅनली कंपनीचा एक चांगल्या पद्धतीचा एक ड्रिल मशीन पण आपण त्यांना दिलेलं आहे मुलींना. ह्याच्यामध्ये ड्रिल मशीन आहे, हे ड्रिल मशीनसुद्धा चांगल्या क्वालिटी प्रत्येकाला एक दिलेलं आहे, एक कार वॉशर
ही किट प्रत्येकाला मिळणार आहे.
28,000ची एक किट आहे.
हो
28,000ची एक किट प्रत्येकीला देणार.
प्रत्येकीला.
प्रत्येकीला.
त्याच्यानंतर अशी एक बॅग आहे ही, ह्याच्यामध्ये सगळे टूल्स आहेत, ते आता आपण इथे मांडतो आहे याच्यामध्ये,
मॅडम मॅडम.
मॅडम.
तर मग त्या बॅगेमध्ये पूर्णपणे सगळे टूल्स आहेत आणि ॲप्रन ड्रेस पण आहे,
आणि एक ड्रेस आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर सेफ्टी शूज आहे, हेल्मेट आहे, पूर्ण युनिफॉर्म, म्हणजे पूर्ण युनिफॉर्म नाही आहे, ॲप्रन आहे, वॉशमित्र ॲप्रन, हां शूज आहे, सेफ्टी शूज.
म्हणजे पूर्ण युनिफॉर्म. फक्त ॲप्रॉन आहे आणि शूज आहे. आणि
Helmet, helmet, हां, सेफ्टी किट, PPE जे आहेत, पर्सनल प्रोटेक्शन इक्विपमेंट जे आहे ते टोटल आहेत.
Safety goggle, hat, hand glove, mask सगळं.
त्याच्यात टोटल 32 ॲटम आहे. 32 ॲटमचे आपण त्याच्यामध्ये किटिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं किट पण आपण त्यांना दिलेलं आहे. धन्यवाद. वैभव जोशी, मी CYDA संस्थेचा मास्टर ट्रेनर म्हणून आहे. कोणतेही टेक्निकल जे काय कोर्सेस आहे त्याची गाईडलाईन, त्याचे कोर्स डिझायनिंग, त्याचं प्रत्यक्ष ट्रेनिंग, हँड्सऑन ट्रेनिंग हे सगळं मी पार पाडतो. आणि विविध प्रकारच्या CYDA संस्थेमार्फत जे काय समजा इतर टेक्निकल कोर्सेस चालतात तर ते आम्ही कंडक्ट करत असतो. मी प्रॉपर नाशिकचा आहे.
तुमचे कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्या कोणाला आवश्यकता असेल.
माझा फोन नंबर आहे 9423924447. जर कोणाला तसं तर आपला वॉशमित्राचे जेवढे पण ग्रुप आहे त्याच्यामध्ये माझा नंबर आहेच. आणि याच्या व्यतिरिक्त पण कोणत्याही विद्यार्थ्यांना जर का टेक्निकलची काही सपोर्ट जर लागला तर याच्यापुढे आपण वर्ष 2 वर्ष त्यांना आपण सपोर्ट करतोच आहे. तसं माझा प्रत्येक मुलीकडे माझा नंबर तर मी स्वतःहून देऊन ठेवलेलाच आहे. आणि पर्सनली ट्रेनिंग झाल्यानंतर बऱ्याचशा मुलींचा माझ्याशी कायम संपर्क असतोच. मागच्याही पासआउट झालेले जे काही विद्यार्थी आहेत ते अजून 6-6 महिने झाले आज काम करतायत, पण तरी त्यांना कामावरती जर का काही जर का समजा म्हणजे गरज पडली तर ते मला फोन करतात आणि मग आम्ही त्यांना गाईडलाईन देऊन हल्ली मोबाईलच्या माध्यमातून फोटो, व्हिडिओ किंवा प्रत्यक्ष एखादा व्हिडिओ कॉल वगैरे करूनसुद्धा आम्ही ते मुलींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी स्वतः करतोय आणि ते सक्सेस आहे, करतोय, चालू चांगल्या पद्धतीने मुली आपल्या काम करतायत. आता नाशिकला तर तुमचं काही येणं झालं नाही एवढ्यात, पण नाशिकलासुद्धा आपल्या 3 बॅच पूर्ण.
परवा जाणार आहे मी, उद्या निघणार आहे, परवा पोहोचणार.
अच्छा, तर नाशिकलासुद्धा याच्यापूर्वी आपल्या 3 बॅच झालेल्या आहेत. तर स्वतः ज्या गुंडे मॅडम आहेत त्या प्रशिक्षण केंद्राला आपल्या इथं आल्या होत्या भेट द्यायला, त्यांचं प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचे ओरिएंटेशन पण झालं होतं आणि हा प्रोग्राम आपण त्यांच्या संयुक्त विद्यमानाने केला होता. नमस्कार.